नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या सर्वांना मी प्रथम विनम्र अभिवादन करते. मित्रांनो, आजच्या तंत्रज्ञान युग आलं आहे. माणसांच्या हातामध्ये mobile, social media, Facebook, Instagram या सर्वांवर आपल्याला माणसांची गर्दी दिसत आहे. परंतु या गर्दीमध्ये कुठेतरी माणूस आपलेपणा, माया, आपुलकी हे सगळं हरवलं आहे. आणि म्हणूनच आज मला या व्यासपीठावरती एक गहिर विषय मांडण्याची गरज भासली आहे, तो म्हणजे गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. मित्रांनो, आज आपण बघत आहोत की माणसांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना निर्माण झालेल्या आहे. झाडे, झुडपे, वेली, सागरे सगळे सगळं माणसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि इथेच इथेच खरी गडबड झाली. मित्रांनो, ज्याप्रमाणे माणसाने जंगलं ताब्यात घेतली, ज्याप्रमाणे माणसाने समुद्र अडवली, त्याचप्रमाणे माणसाच्या मनात मायेचे सुद्धा, प्रेमाचे झरे सुद्धा आटले. मित्रांनो, आज आपण बघत आहोत की माणसांची गर्दी कुठे दिसत नाही. आपल्याला माणसांची गर्दी प्रत्येक ठिकाणी दिसते. मित्रांनो, आज एखादा जर रस्त्यावरती अपघात झाला तर माणूस ते तिथले व्हिडिओ आणि शूटिंग काढण्यामध्ये गुंग असतो, परंतु माणसाला जरा सुद्धा वाटत नाही की अरे तो अपघात झालाय, तो व्यक्ती कोण आहे आणि त्याला वाचवण्याची गरज आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे. अहो मित्रांनो, आजकालच्या काळामध्ये आपण संध्याकाळचं जेवण जेवताना आपल्या ताटातला घासातला घास काढून आपण शेजारच्या माणसांना वाटीभर भाजी नेऊन द्यायचो. तिथे आज आपण रात्रीचा केलेला शेवयाचा भात किंवा मसाले भात आज आपण डस्टबिनमध्ये टाकताना आपल्या मनात जराही विचार येत नाही की फुटपाथवरती असलेल्या एखाद्या लेकराला याची गरज असेल म्हणून. इथेच इथेच तर खरं आपण आपली माणुसकी हरवून जातोय. आपल्याकडे पैसा आला म्हणून आपल्याला असं वाटतं मी माणूस झालो, खूप चांगला झालो आणि मी माणूस म्हणून खूप छान आहे, कर्तृत्ववान आहे. खरंच इथेच तर आपली खरं चूक होतीये. मित्रांनो, आज कितीतरी ठिकाणी समुद्र येतात, दरी कोसळतात, कितीतरी पूल कोसळतात, पण त्या त्या पुलाखाली, त्या गर्दीखाली, त्या भूकंपामध्ये कितीतरी माणसांचा जीव जातो. परंतु या गर्दीमध्ये माणूस स्वतःचा जीव वाचवण्यात गुंग असतो. अहो तिथपर्यंत ठीक आहे, परंतु जर तुम्ही स्वतःचा जीव वाचवताय हे तुमच्यासाठी खूप नाहीये, तर तुम्हाला तो व्हिडिओ काढून इंस्टाग्राम, यूट्यूबवरती तुम्हाला कमेंट आणि सबस्क्राईब मिळवण्यासाठी तुम्ही एवढे हे असता की तुम्हाला कळत नाही की हा सुद्धा आपल्यासारखा एक माणूस आहे, त्याचा जीव जात आहे, तो रक्तबंबाळ झालेला आहे आणि त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे.
ही आजकालची परिस्थिती झालेली दिसते मित्रांनो. आणि काय माणूस म्हणून मित्रांनो, तुम्हाला आज हॉस्पिटलमध्ये गर्दी दिसेल, रेल्वेमध्ये गर्दी दिसेल, बस स्टँडवर गर्दी दिसेल आणि प्रत्येक ठिकाणी राशनच्या दुकानामध्ये गर्दी दिसेल. परंतु आज हॉस्पिटलमध्ये एखादा जीव पैशाविना अडकलेला आहे, शाळेविना लेकरं रस्त्यावरती पडलेले आहेत, त्याच्या हातामध्ये पाटी पेन्सिल देण्याची सोडून तुम्हाला तिथे गर्दी नाही दिसणार. परंतु तुम्हाला एखाद्या कुठेतरी फुकट जेवण मिळतंय, फुकटचं राशन मिळतंय, फुकटचं खायला तिथे मात्र गर्दी दिसेल. परंतु तुम्हाला हे कळत नाही की काळाची गरज काय आहे. एक भीक मागणारा मुलगा रस्त्यावरती तो भीक मागत आहे तर आपलं लेकरू समजून त्याला आपण त्याच्या हातामध्ये पाटी पेन्सिल द्यायला पाहिजे. एखादी परस्त्रीच्या आबरू लुटताय तिथे आपण वाचवायला पाहिजे, हे कुणाला कळत नाही. तर आपण व्हिडिओ आणि फोटो काढण्यामध्ये तिथं गुंग असतो. इथेच तर आपली गर्दी हरवून जाते मित्रांनो. आणि काय खरंच म्हणून मला हा विषय मांडण्याची इच्छा झाली की गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. मित्रांनो, आज भूकंप होतो, कितीतरी समुद्र वाहून जातात, काहीही होतं, परंतु त्याच गर्दीतला माणूस समोर येऊन भाषण देतो, परंतु आपल्याला त्याच गर्दीतला माणूस समोर येऊन व्हिडिओ काढतो, परंतु मदतीचा हात मात्र काही कधी देत नाही. त्याला फक्त आणि फक्त स्वतःचा जीव महत्वाचा वाटतो. वाटावाच, नक्कीच वाटावा, परंतु आपलाही आपल्यासारखा एखाद्याचाही जीव असेल याची जाणीव आपल्याला नसावी. अरे ज्या राजांनी, ज्या शिवाजीच्या छाव्यांनी या रयतेसाठी प्राण सोडले, आज तीच रयत दुसऱ्याला हात द्यायला तयार नाही. हे राजावरून जेव्हा बघतो तेव्हा त्या राजाला काय वाटत असेल याचा आपण जराही विचार करत नाही. फक्त शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून अशा रायला काढतो तेव्हा आपल्याला जराही वाटत नाही की एखाद्या घरादारामध्ये म्हातारा माणूस असेल, लेकरू बाळ असेल, त्याला काय त्रास होत असेल आपल्या आवाजाचा आणि आपला डान्स डीजे वाजवण्याचा. जर तुम्ही जयंत्या साजऱ्या करण्याऐवजी रस्त्यात फुटपाथवर उपाशी असलेल्या लेकराला जर आपल्या घासातला घास काढून दिला, हॉस्पिटलमध्ये मरण पावत असताना पैशाविना अडकलेल्या माणसाला जर तुम्ही हातभार आपला लावला तर काय बरं चुकेल? तुमचं माणूसपण हरून जाईल. बरोबर, तुमची माणुसकी हरून जाईल. इथेच तर खरं आपली चूक होतीये मित्रांनो. इथेच आपण ओळखायला चुकतोय की आपली गर्दी फक्त माणसांची, माणुसकी आपण हरवून बसलोय. आपल्याला याच्यावर जराही विचार येत नाही. आपण विचार करतो माणूस म्हणून आपण जन्माला येतो. जेव्हा माणूस जन्माला येतो तेव्हा आपले आईवडील देखील आपल्याला सांगतात की बाळा तू मोठी हो, तू शिक, तू चांगलं शिक्षण कर, तू अधिकारी बन, तू आमदार बन, तू पोलीस बन, परंतु त्याचे कर्तव्य मात्र आपण त्याला जाणीव करून देत नाही. तिथे त्या लेकराचं तरी कुठे चुकतं हो मायबाप? आपल्याला कळायला पाहिजे, अरे तू आमदार हो, मी तुझ्या पाठीशी आहे, पण आमदाराचे हे कर्तव्य तू व्यवस्थित पार पाड.
तू एक वक्ता चांगला बन, मी तुझ्या पाठीशी आहे, पण वक्ता बनल्यानंतर समाजाला हे हे पटवून दे, मुलीचं महत्त्व पटवून दे, एक माणूस म्हणून बनण्यासाठी काय लागेल ते तुम्ही तिला पटवून द्या ना. का तो चांगला वक्ता बनणार नाही? आज आपण फक्त एका माणसाला सांगतो, जन्मल्यानंतर तू माणूस बन, तू जन्माला आला, तुझे आई वडील तुझ्यासाठी एवढं करतायत, इथपर्यंत माणसाला कळतं, त्या लेकरालाही कळतं. पण जेव्हा आपण त्याला सांगतो तू मोठी होऊन फक्त पैसे कमाव, आणि जेव्हा आपण म्हातारा झाल्यानंतर तोच मुलगा आपल्याला आश्रममध्ये टाकतो, तिथे आपल्याला माणुसकीची जाणीव होते. परंतु आपल्याला हे आठवत नाही की अरे आपण आपल्या मुलाला हे सांगायला विसरलो की माणुसकी काय असते. याचा अर्थ असा नाही, जर मी सांगते फुटपाथवरच्या मुलाला हे द्या, जेवण द्या, घासातला घासातला घास काढून द्या, शेजारच्या पाजारच्याला आपण आपल्या घासातला घास काढून द्यायचा आणि स्वतःच्या आई वडिलाला आश्रममध्ये टाकायचं, ही सुद्धा माणुसकी नाही. मित्रांनो, आज याचमुळे मला गरज भासतीये व्यासपीठावरती विषय मांडण्याची. आजकाल लोक सगळ्या विषयाचा, सगळ्या गोष्टींचा विचार करतात. कुणी आमदार होतं, कुणी गायक होतं, कुणी वक्ता होतं, तर कुणी डान्सर होतं, तर कुणी पोलीस होतं, तर कुणी अधिकारी होतं, पण कुणाला वाटत नाही की माणूस म्हणून माणसाची कर्तव्य काय आहेत. आज माणसांनी चंद्रग्रहाला प्रदक्षिणा घातल्या, इथेच तर खरी गडबड झाली. माणसाने आपुलकी, माया हे सगळं दुरावून बसला. माणूस अभ्यास, मोठं कर्तव्य ह्या सगळ्यापायी माणसाची कर्तव्य काय आहेत हेच तर विसरून गेलाय. म्हणून मी एवढंच सांगेल की याची सुरुवात आपण आपल्यापासून केली पाहिजे. आज आपण एक संकल्प करूया की याची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून केली पाहिजे. तेव्हा दुसऱ्या, जर आज आपल्याला एखादी झाडं तोडताना कोणी दिसले असेल तर स्वतःच्या लेकरू समजून त्या झाडाला कवटाळा आणि तोडण्यापासून नाकारा. आज जर एखादी व्यक्तीचा अपघात होत आहे तर ती व्हिडिओ नाही तर तिथं वाचवण्यात, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आपण आपलं कर्तव्य पार पाडा, तेव्हा माणुसकी आपल्यातली जागी होईल, तिथे आपल्याला माणूस दिसेल. मित्रांनो, एवढंच बोलेल आणि यापुढे मी अशी अपेक्षा करते की मला या व्यासपीठावरती हा विषय मांडण्याची गरज भासणार नाही, कारण फक्त आणि फक्त आपल्याला आपल्यामध्ये माणुसकी दिसेल आणि त्याची सुरुवात आपण आपल्यापासून करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.